चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानोळी हायस्कूलमध्ये गणित दिन उत्साहात साजरा. 22 डिसेंबर थोर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस सर्वत्र गणित दिन म्हणून साजरा केला जातो. दानोळी हायस्कूल दानोळीमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करून गणित दिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेचे माजी विद्यार्थी व नव्याने भारतीय सैन्यात दाखल झालेले रघुनाथ संकपाळ व सौरभ संकपाळ यांच्या हस्ते झाले. इयत्ता पाचवीसाठी आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी व न्यायालयामध्ये नव्याने लिपिक म्हणून नियुक्त झालेले वैभव कुलकर्णी व परवेज इनामदार यांच्या हस्ते झाले. इयत्ता पाचवी व सहावीसाठी गणितीय वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न चाचणी, इयत्ता सातवी व आठवीसाठी गणितीय प्रश्नमंजुषा स्पर्धा व इयत्ता नववीसाठी गणितीय रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रामानुजन यांच्या जीवनकार्याविषयी तबस्सुम जमादार या विद्यार्थिनीने मनोगत व्यक्त केले. सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी अनमोल सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी सदस्य सुभाष पारद व अण्णासाहेब पाटील डांग तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका वांजुळे मॅडम, पर्यवेक्षक कारंडे सर व सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश राऊत सर यांनी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.